सुरुवातीला बातमी आहे मुंबईतून. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील बाजारपेठांमध्ये लगबग दिसून आली. खरेदीसाठी मुंबईकरांनी दादर मार्केटमध्ये गर्दी केली आहे. फराळ, कपडे, भेटवस्तू, विविध सजावटीच्या वस्तू खरेदीसाठी झुंबड उडाली. दिवाळीनिमित्त खरेदीसाठी मुंबईकरांचा उत्साह दिसून येतोय. त्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. आणि इथल्या गर्दीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विकास मिरगणे यांनी.
दिवाळी सणाच्या निमित्ताने दादरच्या बाजारपेठेमध्ये आपण पाहू शकता झेंडूंची फुलं घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात महिलांनी गर्दी केलेली दिसून येते. याच बाजूला जर आपण बघितलं मोठ्या प्रमाणात फटाक्यांची दुकानं लावलेली आहेत. लहान मुलांसाठी सुद्धा फटाके जे आहेत या बाजूला मिळताना दिसून येत आहे. त्या बाजूला जर बघितलं आपण पूर्णपणे कपडे खरेदी करण्यासाठी संपूर्ण ग्राहकांनी गर्दी केलेली दिसून येते. दिवाळी सण म्हटल्यानंतर संस्कृतीमध्ये मोठ्या प्रमाणात सण महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे बाजारपेठेमध्ये मिठाई असेल, ड्रायफ्रुट्स असतील, वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत, कंदील असतील, फटाके असतील, हे संपूर्ण वस्तू खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात दादरच्या बाजारपेठेमध्ये संपूर्ण ही गजबजलेली बाजारपेठ आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे उद्या लक्ष्मीपूजन आहे, त्यामुळे संपूर्ण जे आहे सोन्याचे दुकानामध्ये गजबजलेले दिसून येत आहे. संपूर्ण जर बघितलं पूर्णपणे लाईट या भागामध्ये लावले दिसून येत आहे, कारण विद्युत रोषणाई सुद्धा अनेक दुकानामध्ये केलेली दिसून येते. त्यामुळे दादरचा बाजारपेठ जो आहे संपूर्ण फुलमय आणि पूर्ण गर्दीमयच आपल्याला दिसून येते. त्यामुळे दादरच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती दिसून येत आहे. त्यामुळे दिवाळी सणानिमित्त मोठ्या प्रमाणात ग्राहक जे आहे दादरच्या बाजारपेठेमध्ये आपल्याला दिसून येत आहे. कॅमेरामॅन अनुपसह विकास मेनन, SAAM TV, Mumbai.